हॅलो, आज बनवूया महाराष्ट्रीयन स्टाईल पुरणाची पोळी. सर्वप्रथम एक ग्लास चण्याची डाळ काढून घेतली, त्याला छान धुवून घेतलं आणि कुकरमध्ये छान पद्धतीने पाणी टाकून लावून घेतलंय. नंतर त्याला दोन शिट्ट्या होऊ द्यायचं. छान अशा पद्धतीने डाळ शिजू द्यायची. दोन वाट्या साखर टाकून घेतलं. त्यानंतर जायफळ आणि इलायचीचं बारीक असं पेस्ट करून घ्यायचं. त्यानंतर ते कुकरमध्ये शिजवून घ्यायचं. तर तुमच्याकडे जर पुरण वाटणी असेल तर पुरण वाटणीत अशा पद्धतीने काढून घ्यायचं आणि ते गरम असतानाच पूर्णपणे त्याचं वाटण करून घ्यायचं. अशा पद्धतीने तुमचं पुरण रेडी झालेलं आहे. आता आपण करूया पुरणपोळीची प्रोसेस. छान कणिक अशी मळून घ्यायची आणि त्यात पुरण घालून घ्यायचं. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, पोळीमध्ये छान घालून घ्यायचं आणि त्याला छान तेल व तुपाच्या साहाय्याने असं हातावर पसरवून घ्यायचं. छान मोठी आणि पातळ अशी पसरट करून घ्यायची. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने पसरट करून घ्यायची आणि त्याला छान तावा गरम करायचा, त्यावर थोडं तूप घालायचं किंवा तुम्ही तेल सुद्धा घालू शकता आणि त्याला छान पद्धतीने शिजवून घ्यायचं. थोडं लालसर येतपर्यंत शिजवून घ्यायचं. नंतर अशा पद्धतीने दोन्ही साईडने शिजवून घ्यायचं. छान पद्धतीने तुमची महाराष्ट्रीयन स्टाईल पुरणाची पोळी पूर्णपणे रेडी. अशा पद्धतीने तुमची पुरणाची पोळी तयार झालेली आहे. Thank you so much for watching me.